नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. बावीस मार्च शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्यासाठी आम्ही नाही म्हटलं नाही, पण राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू, असे वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. आमची परिस्थिती सुधारली की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, असे अजित पवार म्हणाले आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भात माहिती गोळा करायचं काम सुरू असल्याचंही अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत मार्च महिन्यापर्यंत सर्व हप्ते देण्यात आले आहेत. दरम्यान आता एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. पुढच्या महिन्यात रामनवमीच्या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचे पैसे कदाचित येऊ शकतात, मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींच्या घरी कार आहे का अथवा नाही याची तपासणी लवकरच जिल्ह्यात सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने आर टी ओकडून अंगणवाडी सेविकांना सव्वा तीन हजार लाडक्या बहिणींची यादी पोहोचती करण्यात आली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम हा एन सी आर टीच्या धर्तीवर तयार केला जाणार आहे. या नव्या बदलानुसार पहिलीच्या वर्गाची नवीन पुस्तके येत्या जूनपूर्वी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. याबरोबरच सी बी एस ई केंद्रीय महामंडळाच्या धर्तीवर वेळापत्रकाची अंमलबजावणी केली जाणार आहे. मात्र यंदा शाळा पंधरा जूनपासून सुरू होणार आहेत. ही माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गुरुवारी विधान परिषदेत दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी अधिकाऱ्यांना सर्व कृषी योजना एकाच ठिकाणी एकत्र आणण्यासाठी एक समर्पित मोबाईल ॲप्लिकेशन आणि वेबसाईट विकसित करण्याचे निर्देश दिले. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना योजनेची माहिती मिळणे आणि त्याचे फायदे मिळवणे सोपे होईल आणि त्यांना प्रत्येक योजनेसाठी इकडे तिकडे धाव घ्यावी लागणार नाही. त्यांनी अधिकाऱ्यांना कृषी स्टार्ट ॲप्सना प्रोत्साहन देण्यासाठी एक योजना तयार करण्यास सांगितले आहे. त्यांनी सांगितले की मायक्रोसॉफ्टचे सहसंचालक बिल गेट्स यांनी या क्षेत्रात मदत करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र रस्ते वर विकास महामंडळाने एक एप्रिलपासून या महामार्गावरील टोलमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार टोलचे दर एकोणीस टक्क्यांनी वाढवण्यात येणार आहेत. या दरवाढीमुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपयांचा बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत वित्त विभागाच्या चर्चेवरील उत्तरात केली. या बोनसचा लाभ पूर्वी विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. या अर्थसहाय्य वाटप लवकरच करण्यात येणार असल्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले.